हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तर हा व्लॉग आहे बुधवारच्या दिवशीचा. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी माझा बर्थडे होता, पण तो व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केला आणि हा शेअर करायचा राहूनच गेला, कारण मला असं वाटलं की त्या दिवशी माझ्याकडून काही जास्त शूट झालं नव्हतं. पण एडिटिंग वगैरे केल्यानंतर समजलं की आहे बऱ्यापैकी तर व्हिडिओ आहेच मोठा आणि तेच तेच आहे, म्हणजे सतत कंटिन्यू आज किचनमधलंच काम तुम्हाला दिसणार आहे. त्या दिवशी होती आमची पित्र, म्हणजे मी तुम्हाला मंगळवारचा जो व्हिडिओ शेअर केला त्याच्यामध्ये मी प्रिपरेशन करून ठेवली हे दाखवलं होतं तुम्हाला. आणि तुम्ही पण मला वाटलं की एक्सायटेड असाल जास्त की हा व्लॉग बघण्यासाठी, आणि मीही खूप जास्त एक्सायटेड होते हे तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी. सकाळी त्या दिवशी लवकर उठले, मस्त आंघोळ वगैरे केली, कारण हेअर वॉश करायचा होता. आणि आवरून झालं की लगेच किचनमध्ये आले आणि जो काही नैवेद्यासाठी भात द्यायचा असतो ना, म्हणजे सकाळचा दही भाताचा नैवेद्य असतो सकाळी सकाळी, मग ते त्यांना भात वगैरे करून दिला, म्हणजे करून ठेवलं होतं मी. ते उठले, त्यांची आंघोळ वगैरे झाली, मग ते नैवेद्य दाखवून आले. आणि त्याच्यानंतर मग कुकरमध्ये भात शिजल्यानंतर मग मी डाळ टाकली होती शिजण्यासाठी. डाळ शिजायला जरा वेळच लागला होता. डाळ शिजल्यानंतर लगेच मग बाकीची जी काय प्रिपरेशन असते ना ती करून घेतली. पहिल्यांदा पुरणपोळीचा स्वयंपाक आवरायला घेतला, जसं की डाळ शिजवून घेतली, गूळ वगैरे मी रात्रीच खिसून ठेवला होता. पहिल्यांदा सगळ्यात हिरवी मिरची, लसूण, आलं थोडंसं आणि कोथिंबीर वगैरे टाकून व्यवस्थित बारीक करून घेतलं होतं, कारण सगळ्या भाज्या आज हिरव्या मिरचीमध्ये बनलेल्या असतात, म्हणजे जे काय आपण चटणी बनवतो ना तशा बनलेल्या असतात. त्याच्यामध्ये भेंडी बनवायची होती, मेथीची भाजी, गवारची शेंग, कारलं, त्याच्यानंतर ना पिवळा बटाटा, असं काही काही बनवायचं होतं. त्या दिवशी सगळंच काम माझ्याकडून अगदी सिस्टमॅटिक झालं होतं. पण काय होतं ना, आता 4-5 दिवस वरती गेलेत, म्हणजे व्लॉग हे करून, म्हणजे शूट करून. आणि त्या दिवशी मी नक्की कसं काय केलं होतं ना तेच माझ्या लक्षात नाही राहिलं. जसं दिसेल ना तसं मी बोलते. आणि हाच म्हणजे हेच तोटा होतो जास्त ना, की जास्त दिवस व्हिडिओ आपण ठेवले ना पेंडिंग, की काय बोलावं ना हे समजत नाही. आणि खूप जास्त सिस्टमॅटिक केलं होतं आणि लगेच मला दुसऱ्या दिवशी तो व्लॉग शेअर करायचा होता. पण नेमकं झालं काय, संध्याकाळी माझी तब्येत अचानक बिघडली. दुसऱ्या दिवशी तर माझा बर्थडे आणि अचानक कळलं की माझे मम्मी भाऊ ते सगळे येणार आहेत, म्हणून मग त्या गोंधळात व्हिडिओ एडिट करायचं राहूनच गेलं. त्याच्यामुळे आता माझी खूप जास्त पंचायत होते की नक्की मी तुम्हाला सांगू काय मी कसं कसं काम केलं ते. इथे पहिल्यांदा मेथीची भाजी बनवून घेतली आणि ही कढई जरा इग्नोर करा, कारण तुम्हाला बऱ्याच वेळा मी सांगितले की ही जास्त तेलाचा वापर करून करून त्याच्यामध्ये ना खूप जास्त अशी तेलकट आणि चिकट वेगळीच झाली ती. सगळ्यात पहिल्यांदा त्याच्यामध्ये मी हे करून ठेवलं, म्हणजे मेथीची भाजी बनवून घेतली. भेंडीसुद्धा बनवून झाली होती, मला वाटते गवारी पण एका साईडला दिसते, असं काही काही बनवून घेतलं होतं. आणि आळूच्या वड्या मी ज्या शिजण्यासाठी लावल्या होत्या ना, तर त्याच्याच खाली पाणी टाकलं होतं. तर त्याच्यामध्ये मी कारलं चिरून टाकलं होतं आणि कारलं पण मी आदल्या दिवशीच कट करून ठेवलं होतं. आणि कारलं थोडंसं शिजलं ना की बरं पडतं, मग ह्या भाज्या नुसत्या परतून घेतल्या ना तरी होऊन जातं.
पण कारलं शिजायला बराच वेळ लागला. परत मग मी कुकरमध्ये एक शिट्टी करून घेतली की तेव्हा छान झालं ते. आणि त्याच पाण्यामध्ये काढून परत ना मी गवारीची शेंग पण शिजण्यासाठी टाकली. ती काय लगेचच शिजून गेली, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही आलं. इथे पिवळा बटाटा पण मस्त बनवून तयार झाला आणि सगळ्यात शेवटला मी बटाटे शिजण्यासाठी टाकले होते आणि फक्त एक बटाटा टाकला होता. आणि काही गोष्टींचा आपल्याला अंदाज येत नाही, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी फसतात आपल्याकडून. माझ्याकडून नाही ह्या शाकभाज्या जास्त झाल्या, म्हणजे खाणं तर एवढं काय नव्हतं, पण ते बनवूनच माझ्याकडून जास्त झालं. पण म्हटलं ठीक आहे असू देत, नंतर नंतर सगळं टाकूनच द्यावं लागलं. सकाळी लवकर उठलेच, पण आदल्या दिवशी जी मी प्रिपरेशन करून ठेवली होती ना, त्याच्यामुळे माझं सकाळचं काम खूप जास्त सोपं झालं. उठल्यानंतर ना भरभर मी कामाला लागले. छोटीशी जरी तयारी करून ठेवली असली ना तर कामाचा व्याप फार कमी होतो. मी ह्यांना पण माझ्यासोबत मदतीला काही घेतलं नाही, कारण म्हटलं मला गरजच नाही लागणार, कारण मी सगळंच आवरून ठेवलेलं आहे. आणि सकाळी 6 वाजता उठून म्हणजे ना 10 वाजेपर्यंत माझा सगळा स्वयंपाक रेडी झाला होता. मागच्या वर्षीची गंमत मला आठवतीये, 12 वाजले होते मला सगळं आवरायला. उशिरा उठले पण असेल कदाचित किंवा लवकर उठले असेल, पण इतका वेळ जो राडा चालला होता ना, म्हणून मी ह्या वर्षी हुशार झाले आणि म्हटले की आदल्या दिवशीच आपण तयारी करून ठेवता. हिरवी मिरची वगैरे मी काय असं बारीक करून ठेवलं नव्हतं, कारण म्हटलं ते सकाळच्या दिवशीच करता येईल, कारण आदल्या दिवशी एवढं सगळं असं करून ठेवणं पण ते काही बरोबर वाटत नाही म्हणून. आता मी तुम्हाला माझ्या लहानपणीच्या काही गमती सांगते. जेव्हा म्हाळ असायचं ना आमच्यातलं, त्यावेळेस तो दिवस काही वेगळाच असायचा. माझे पप्पा धरून तिघंजण ते भाऊभाऊ आहेत आणि मला आठवतंय की मला जसं समजायला लागलं ना त्याच्याच आधी आमचे आजोबा एक्सपायर झाले होते. आणि पहिल्यांदा अशी प्रथा असायची का नाही, ज्या दिवशी म्हाळ असेल ना कोणाच्यातला, तर प्रत्येक घरातला एक तरी माणूस आमच्या घरी जेवायला असायचाच. आणि ते दोन्ही चुलते पण त्यांचा त्यांचा सेपरेट घालायचे आणि आमच्या घरचं पण सेपरेट असायचं. मग माणसांना इतकी पंचायत व्हायची ना, म्हणजे एकाच दिवशी तिघांच्या घरी जेवण कसं करायचं. मला आठवतंय तसं ना मी एकही दिवस शाळेत गेले नाही. जसं ज्या दिवशी आमचा म्हाळ असायचा ना त्या दिवशी, आणि असं आदल्या दिवशी प्रिपरेशन असायचं की मम्मीचं माझं बोलणं व्हायचं, हा मम्मी असं करायचं तसं करायचं. आणि पहिलं असं नव्हतं की मी घरामध्ये काही काम करू लागत नव्हते किंवा मम्मी मला काय सांगत नव्हती. प्रत्येक कामामध्ये आमच्या दोघींचा हात असायचा. अगदी जसं मला कळायला लागलं ना तसं. एक वेळ तर अशी होती ना, माझी मम्मी आजारी होती आणि ती तिच्या माहेरी गेली होती. पप्पा, मी आणि भैया आम्ही तिघेच जण आमच्या घरी होतो आणि म्हाळ तर आला. आणि आता पप्पांचे वडील म्हटल्यानंतर ना त्यांना त्यांच्याबद्दलचं प्रेम काही वेगळंच असायचं. तर पप्पांना टेन्शन आलं होतं की आता ही तर नाही घरी, म्हणजे मम्मी तर नाही घरी, मग जेवायला कोण घालणार, कोण कसं बनवणार. तर त्यावेळेस मी पप्पांना म्हणले होते की पप्पा तुम्ही टेन्शन नका घेऊ म्हणून, मला जसं जमल ना तसं मी करून त्यांना जेवायला घालेल, तुम्ही फक्त काळजी करू नका. फक्त मी चौथीत होते त्यावेळेस मी असं अख्खं ताट जेवायला घातलं होतं आणि अजूनपर्यंतही माझ्या पप्पांच्या ते लक्षात आहे. ते सगळ्यांना सांगतात, जेव्हा कधी कोण भेटेल किंवा असा विषय निघतो ना काही, तर ते नेहमी म्हणतात की माझी पिलू फक्त चौथीत होती ना त्यावेळेस तिने ना असं म्हाळाच्या दिवशी ताट जेवायला घातलं होतं आणि त्यांना त्या गोष्टींचा आनंदच काही वेगळा वाटतो. आणि ह्या गोष्टी मी पहिल्यापासून असं एकदम जबाबदारीनं, म्हणजे पप्पांच्या घरी मम्मीच्या घरी होते ना तरी पण त्या गोष्टी एकदम जबाबदारीनं मम्मी कशी सगळं हाताळते ते सगळं मी लहानपणापासून बघितले. ती परिस्थिती काही वेगळी होती, जवळून अनुभवली, पप्पा मम्मींचं कष्ट बघितले, त्याच्यामुळे मला ह्या गोष्टींचं सगळं असं भारी वाटतं म्हणजे करायला किंवा काय. तेव्हा पण असंच आम्ही सकाळी लवकर उठायचो आणि आवरायला लागायचो ना, तर 10-11 वाजेपर्यंत आमच्या दोघींचं पण सगळं म्हणजे स्वयंपाकाचं आवरून जायचं. मग त्याच्यानंतर ना आम्ही एकत्र जेवण वगैरे करायचो आणि मग मम्मी तिला जर शेतात जायचं असेल तर जायची, नाही त्या दिवशी तर घरीच असायची, पण थोडंसं काय काम असेल तर करून यायची ती. आणि मग आल्यानंतर ना परत संध्याकाळच्या वेळेला जे गावातली माणसं आहेत ना ती जेवायला यायची. म्हणजे 12 वाजता एक ताट घालून व्हायचं फक्त जेवायला, जे मेन ताट असतं ते. आणि त्याच्यानंतर ना 6 वाजल्यापासून मग सगळेजण जेवण करायला यायचे. मग ते 10 वाजेपर्यंत सगळा राडा चालायचा. आणि मी जेवढ्या आत्ता शाकाभाज्या बनवल्यात ना तेवढ्याच मम्मी बनवायची, पण ते अख्ख्या गावाला पुरायचं असं व्हायचं. आणि आज बघा मला अंदाज नाही आला तर मी एवढं सगळं मोठं करून बसले आणि खायला तर फक्त 3 माणसं, हां मोजून 3च माणसं होती फक्त एवढं सगळं खायला. तर बघा इथे माझं सगळं आवरून झाले. पहिल्यांदा मी गॅस ओटा वगैरे क्लीन करून घेतला, म्हटलं सगळं जागच्या जागी ठेवून देते, मग म्हणजे जरा मोकळं मोकळं वाटेल. आता फक्त माझ्या पोळ्या लाटायच्या बाकी होत्या, पण त्याच्यामध्ये गंमत काय झाली माहिती आहे का, कणिक सकाळी मळून ठेवल्यामुळे ती इतकी जास्त पातळ झाली ना की मला पॉसिबलच नव्हतं की त्याच्या पोळ्या लाटायला. जेव्हा मी कणिक मळायला घेतली ना, म्हणजे ज्यावेळेस असं हे करतो ना आपण तेलानं चांगलं हे करून घेतो ना, त्यावेळेस तर मला कळलं की एकदमच पातळ झाली. मग मी ती पिठामध्ये परत मिसळून घेतली आणि छान अशी कणिक पण बनवून तयार झाली. इथे बघा सगळं माझं बनवून तयार झालेलं आहे आणि छान अशी कढीसुद्धा बनवून झाली होती. आज कटाची आमटी पण खूप जास्त मस्त झाली होती. गुळवणी फक्त कडवायला ठेवायचं होतं. मी गुळाचं पाणी तसंच ठेवून देते आणि मग सगळ्यात गूळ वितळला ना की मग मी गरम करून घेत असते. भज्यांचं पीठसुद्धा लावून झालं होतं, फक्त भजी बनवायची बाकी होती आणि पुरणपोळी लाटायची, बस एवढीच 2च कामं बाकी होती. आणि फ्रूट्स वगैरे चिरायचे होते, ते काय एवढं हे नव्हतं, ते काय कोण घरात जेवायला आल्याच्यानंतर पण मी बनवलं असतं. आणि ह्या गडबडीमध्ये मला धनुषला पण स्कूलला सोडायचं होतं, म्हणजे हे जाणार होते. म्हटलं की दुपारी आवरल्यानंतर ना आपण जाऊन येऊ शकतो, पण ह्याची स्कूल आज बुडवायला नको. पुरणपोळी लाटल्यानंतर ना किचनचा पसारा काही असा झाला होता. दिवसातून 3 वेळा जरी आवरून घेतलं ना तरी हे सगळं कमीच आहे. ते काका आले, जेवण करून गेले आणि त्यांच्यासोबत ह्यांनीसुद्धा जेवण केलं होतं, कारण त्यांना एकट्यांना जेवायला वाढायला पण आम्हाला कसं तरी वाटतं, म्हणून ह्यांना बोलले होते की तुम्ही आधीच त्यांच्यासोबत जेवण करायला बसा. पण ह्यांना जास्त वाईट वाटत होतं की तुला सोडून जेवायला मला जमत नाही, पण ठीक आहे म्हटलं. काकांचा विचार करून मग मी ह्यांना पण त्यांच्यासोबत जेवायला बसवलं होतं. आणि मी एवढी कंटाळलेली होते ना हे त्यांनी बघितलं होतं, म्हणून त्यांनी लगेच माझ्यासाठी ताट करायला घेतलं आणि किचन वगैरे परत माझं सगळं आवरून झाला होता. आता फक्त माझं जेवण बाकी होतं. आजचा व्हिडिओ खूपच जास्त छोटा आहे, पण तरी पण समजून घ्या ना. आणि आजचं काम बघून माझं काम बघून तुम्हाला पण काम करण्याची नक्कीच इच्छा झाली असेल. आणि हे सगळं कसं बनवलं आहे ना मी, हे मला नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मी वाट बघेन कमेंटची. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.